हाय, नमस्कार. माय मराठी इन अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि बऱ्याच दिवसांनी असे बसले आहे व्हिडिओ करण्यासाठी आणि खूप एक्साइटिंग न्यूज तुमच्यावर शेअर करायची होती बऱ्याच महिन्यापासून, बऱ्याच दिवसापासून, की आम्ही इथे अमेरिकेत स्वतःचं घर घेतलेलं आहे आणि त्याच प्रोसेसमध्ये आणि तिकडे आम्ही आता नवीन घरात शिफ्ट पण झालेलो आहोत. आणि ह्या सगळ्यामध्ये जे व्हिडिओ करायचे राहिलेले आहेत आणि हळूहळू ते व्हिडिओ सगळे मी तुमच्यावर शेअर करेनच. पण त्याआधी व्हिडिओ सुरू करण्याआधी एक गोष्ट मी क्लिअर करते इकडे, की इथे अमेरिकेमध्ये आपल्याला जर घर घ्यायचं असेल, आपल्याकडे व्हॅलिड विजा असेल, आपण व्हॅलिड विजावरती इथे काम करत असू, सो आपण इथे घर घेऊ शकतो. इकडच्या अमेरिकेच्या नागरिकत्वाची घर घेण्यासाठी बिलकुल गरज नसते. इथे आम्ही जे रेंटवरती राहतो अपार्टमेंटमध्ये आपल्याला जे रेंट पे करावं लागतं तेवढाच साधारण आपल्याला इथे EMI असतो. त्यामुळे मोस्टली इथे इंडियन लोकं घर घेतात. जे आपलं रेंट आपण भरतो घराचं तेच साधारण EMI असतं आणि त्यामुळे बरेच जण इथे घर घेतात. हे मी तुम्हाला अगोदर क्लिअर करते. सो आम्ही शार्लेटमध्ये जेव्हा इथे शिफ्ट झालो नोव्हेंबरच्या स्टार्टिंगला, सो तेव्हाच आम्ही घरं बघायला स्टार्ट केली होती आणि बरेच शनिवार रविवार आम्ही बाहेरच जायचो घर बघण्यासाठी. आणि म्हणजे तिथून आम्ही पेन्सिल्व्हेनियावरून आम्ही जेव्हा शार्लेटला शिफ्ट झालो तेव्हा डिसाईडच केलं होतं की आपण जेव्हा शार्लेटला जाऊ तेव्हा आपण घर बघूया आणि घर घेऊया, कारण का साधारण आपले ऑलमोस्ट तेवढेच पैसे अपार्टमेंटचं आपण जे रेंट देतो तेवढेच पैसे आपले EMIमध्ये जातात म्हणून. सो आम्ही घर बघायला सुरुवात केली. शनिवार रविवार नेहमी जायचो घर बघण्यासाठी आणि बरीचशी घरं बघितली. त्याच्या दिशा मोस्टली मॅच होत नव्हत्या, जशा आमच्या रिक्वायरमेंट्स होत्या तशा नव्हत्या. इथे मोस्टली साऊथ फेसिंग घरं असतात आणि इकडच्या अमेरिकन लोकांना कुठल्याही दिशेचा काही प्रॉब्लेम नसतो, त्यामुळे ते त्यांना कुठल्या असं काही प्रेफरन्स नसतो त्यांचा की या दिशेचंच घर आम्हाला हवं आहे. सो ते साऊथ फेसिंग घर आम्हाला नको होतं. ईस्ट वेस्ट अशी फेसिंगची घरं अशी मोस्टली हवी होती. त्यामुळे बरीच घरं बघितली आणि जेव्हा आपल्याला घर बघायचं असेल तेव्हा आपल्याला त्या बिल्डरकडे आपल्याला अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि तसं मग आपण अपॉइंटमेंट घेऊनच ते घर बघायला जाऊ शकतो. आणि मग इथे जेव्हा आम्ही या घराची अपॉइंटमेंट घेतली तेव्हा ते लकीली जे एजंट होते ते इंडियन अमेरिकनच होते, त्यामुळे पटेल म्हणून, त्यामुळे ते इझी झालं आणि सगळं मग त्यांनी दाखवलं घर. दाखवल्या दाखवल्या आम्हाला आवडलं होतं. रेडीमध्ये होतं, मूव्ह इन रेडी घर होतं. सो ते आवडलं होतं, दाखवल्या दाखवल्या आम्हाला घर आवडलं. आणि त्याच्यानंतर मग सगळी प्रोसेस, मग आमचे फॅमिलीला दाखवलं घर आणि आमचे जे फॅमिली फ्रेंड आहेत अगदी क्लोज त्यांना दाखवलं आणि त्यांना पण आवडलं, सगळ्यांना आवडलं. आणि मग दुसऱ्या दिवशी येऊन आम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन केलं. ते कॉन्ट्रॅक्ट साईन करावं लागतं आपल्याला जेव्हा घर घ्यायचं असेल तेव्हा. आणि कॉन्ट्रॅक्ट साईन करून मग आपल्याला 1 महिन्यानंतर क्लोजिंगची डेट भेटते, जेव्हा आपल्याला घराची चावी भेटते. सो अशी सगळी प्रोसेस थोडक्यात मी सांगितलेली आहे. खूप छान जसं आम्हाला हवं होतं तसं घर आम्हाला मिळालेलं आहे आणि त्यासाठीच आमचे पेरेंट्स घराची पूजा होती, त्यासाठीच पेरेंट्स आमचे आले होते, रोहितचे मम्मी पप्पा, माझी मम्मी. आणि पूजा पण आमची झालेली आहे. हे आम्ही राहायला पण आलेलो आहोत. सो ह्या पुढे या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही जेव्हा हे घर बघायला आलो होतो आणि त्याच्यानंतर आमचं जे वॉकिंग असतं, जे वॉकिंगची डेट भेटते, जी क्लोजिंगच्या अगोदर असते, जेव्हा चावी भेटायच्या अगोदर 1-2 आठवडे, सो ती आपल्याला आपला जो बिल्डर असतो त्याच्यावर आपल्याला वॉकिंग करवतात, ज्याने घर बांधलेलं असतं. आणि तो सांगतो आपल्याला सगळं इथे इथे तसं आहे, इथे तसं आहे आणि तुम्हाला काही डिफेक्ट दिसला, कुठे तुम्हाला खिळाबिळा दिसला तर तिकडे तुम्ही ब्लू टेप लावा. म्हणजे ती ब्लू टेप आपल्याला तो देतो आणि हे सगळं तो समजावतो घराचं कसं कसं आहे ते. आणि त्याच्यानंतर मग आपण ब्लू टेप लावायची. आणि त्यासाठी पण आम्हाला म्हणजे मुलांना अलाउड नव्हतं, पण आम्ही त्याला सांगितलं की मुलं नाही आहेत, मी गाडीमध्येच बसणार आहे आणि रोहितच तुझ्यावर वॉकिंग करेल. सो तो खूप चांगला होता. सो तो म्हणाला की मुलांना येऊ दे, तिला पण येऊ दे म्हणजे मला, आणि मुलांना पाहिजे तर एका रूममध्ये ठेवूया आणि तसं तुम्ही वॉकिंग करा. आणि मुलांना मग आम्ही परिमलारला जरा मोबाईल दिला होता आणि ते मग जरा मोबाईल बघत होते आणि मग आम्ही तसं वॉकिंग केलं. कारण का मुलांना घेऊन स्पेसिफिकली मुलांना घेऊन वॉकिंग करू शकत नाही, कारण मुलं मग डिस्टर्ब करतात आणि काही मुलांनी कुठे टच केलं, आपल्याला अजून क्लोजिंग व्हायचं आहे, आपल्याला चावी मिळायची आहे आणि त्याच्या अगोदर जर खराब झालं तर त्यामुळे प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मुलं अलाउड नसतात. पण जो जो बिल्डर होता त्याने जे घर बांधलं, म्हणजे तो इंटिरियर आर्किटेक्ट, सॉरी, जो आर्किटेक्ट होता जो घर बांधतो इकडे मोस्टली या बिल्डरशी, सो तो खूप चांगला होता आणि त्याने मग आम्हाला अलाव केलं आणि तसं आम्ही वॉकिंग केलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला जी सगळी ब्लू टेप लावून आम्ही त्याला दाखवलं, सगळं ब्लू टेप लावली, कुठे कुठे काय दिसतं आहे, थोडा डिफेक्ट आहे काय ते. आणि त्याच्यानंतर मग ते सगळं त्याच्यानंतर ते सगळं ते क्लिअर करतात, जे ते ब्लू टेप असते ते सगळं ते फिक्स करतात. आणि तसं मग ते फिक्स करून मग आपल्याला क्लोजिंगची डेट असते, क्लोजिंगला आपल्याला मग आपल्या लॉयरच्या ऑफिसमध्ये जायचं असतं, खूप साऱ्या साईन करायच्या असतात आणि त्याच्यानंतर मग आम्हाला त्याच्यानंतर चावी भेटते. तर आम्हाला जेव्हा चावी भेटणार होती तेव्हा मार्गशीर्षचा शेवटचा दिवस होता आणि तेव्हा आम्हाला म्हणजे डेट चेंज करून हवी होती की चांगला दिवस पाहिजे होता म्हणून. सो तो आम्ही रिक्वेस्ट पण केली लॉयरला, पण त्यांचं म्हणणं होतं की नाही, ही जी डेट आहे तीच फिक्स आहे आणि आम्ही तुम्हाला चेंज करून देऊ शकत नाही. सो आम्ही जो आर्किटेक्ट होता ज्याने आम्हाला क्लोजिंगसाठी मुलांना अलाव केलं आणि खूप चांगला होता तो, एजेड होता थोडा. सो त्याला जरा रिक्वेस्ट केली की आम्हाला तू अगोदरच जरा चावी आम्हाला अगोदर जरा ओपन करून देशील का घर, म्हणजे आम्ही जस्ट कलश ठेवतो आणि आम्ही जस्ट कलशाची स्थापना करतो आणि तसं मग थोडा वेळ आम्हाला दे ओपन करून. तर तो रेडी झाला आणि त्याने आम्हाला घर ओपन करून दिलं. आणि मग एक दिवशी आम्ही क्लोजिंगच्या दिवशी अगोदर येऊन जरा कलश स्थापना केली, भटजींना विचारून की कसं कसं करायचं आहे ते. आणि आम्हीच मग आलो होतो, कलश स्थापना केली. मार्गशीर्षमधलाच दिवस होता तो. आणि ते सगळं आम्ही ते केलं. आणि त्याच्यानंतर मग क्लोजिंगच्या दिवशी परत चावी घेतली. क्लोजिंगच्या दिवशी सगळं साईन बिन लॉयरच्या ऑफिसमध्ये केलं, चावी घेतली आणि मग परत घरी आलो. त्याच्यानंतर घरी आलो आणि घरात नंतर आम्ही मंदिरात पण गेलो होतो. जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन केलं या घराचं की हां आता हे घर घ्यायचं आहे म्हणून, त्यावेळेसही आम्ही मंदिरात गेलो होतो. सो हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की आम्ही कलशाची स्थापना केली, त्याच्याकडनं त्याने घर आम्हाला ओपन करून दिलं आणि त्याच्यानंतर क्लोजिंग झालं ते. सो हे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये. सो खूप जास्त हॅपी आहोत आणि आमचं जे आनंद आहे ते तुमच्यावर आम्ही या व्हिडिओमधून शेअर करत आहोत. आणि हा व्हिडिओ झाल्यानंतरच मग आम्ही जेव्हा पूजा केली, गृहप्रवेश केला, वास्तुशांती केली, सो त्याचाही व्हिडिओ लवकरच येईलच. सो पुन्हा एकदा पुढे जाण्या अगोदर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती अजून नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
ही आमच्या नवीन घराची कम्युनिटी आहे. अजून सगळी डेव्हलप झालेली नाही आहे. बरीचशी घरं अजून बांधून व्हायची आहेत आणि हे आमचं नवीन घर जे बाहेरून दिसतंय ते. आणि परिमलाला घेऊन आम्ही आज इंजिनियर आर्किटेक्ट बरोबर वॉकिंगसाठी आलो होतो आणि त्यांना असं रूममध्ये बसवलं होतं.
Do not move, okay? Mala, you sit here.
Hi, so आज आमच्या नवीन घराचं इन्स्पेक्शन होतं. म्हणजे वॉक थ्रू करतात की इकडे इकडे हे असं आहे, तिकडे हे मीटर असं आहे, पाण्याचं इथून बंद करू शकतो आणि काही तुम्हाला कलरचं आणि कुठे काही नेल तुम्हाला दिसले तर तिकडे आपल्याला ब्लू टेप लावायची असते. सो ते सगळं आज होतं. तो माणूस जो खूप चांगला होता आणि त्याने आम्हाला अलाव केलं की मुलांना तुम्ही घेऊन येऊ शकता, पण एका रूममध्ये बसवा, त्यांना सगळीकडे फिरण्याची परमिशन नाही आहे. सो मग त्यांना एका रूममध्ये बसवलं होतं आणि मग मी पण मग सगळं बघितलं घर कसं काय आहे आणि कुठे कुठे काही थोडे पॉईंट्स दिसत आहेत का, जसं तिकडे ब्लू टेप लावायची. सो ते सगळं केलं आणि त्याच्यात आमचे ऑलमोस्ट एक 1.75, 2.5, 2.75 तास गेलेले आहेत आणि आता जस्ट घरी चाललेलो आहोत. हाय, नमस्कार. सो आज एक 3-4 दिवसापूर्वी आमचं होम ओरिएंटेशन झालं आणि आज तेच म्हणजे जे काही दिसलं होतं, थोडंफार काम करायचं आहे ते चेक करण्यासाठी परत आज जायचं होतं. सो म्हणजे आता निघालेलो आहोत आणि जी आम्हाला चावी भेटणार आहे ती सोमवारी भेटणार आहे. आणि आम्ही जो इंजिनियर होता त्याने आम्हाला वॉकथ्रू केलं होतं, घराचं सगळं दाखवलं होतं. सो त्याला आम्ही जरा रिक्वेस्ट केली की आम्हाला आज जरा एक कलश ठेवायचा आहे, म्हणजे एक चांगला आज अजून मार्गशीर्ष सुरू आहे म्हणून. सो त्याने आम्हाला अलाव केलेला आहे आणि मग आता त्या तिकडेच चाललेलो आहोत. सगळं घराचं सगळं काम आहे झालं आहे की नाही हे बघितल्यानंतर मग जरा कलशची स्थापना करणार आणि थोडंसं तिथेच एक 5-10 मिनटं ठेवणार तो कलश आणि मग तो घेऊन येणार. कारण का तिथे आज आम्ही ऑफकोर्स राहणार नाही आहोत, कारण का चावी आम्हाला अजून भेटलेली नाही. ती सगळं जे क्लोजिंग असतं, क्लोजिंग मीन्स जे रजिस्ट्रेशन घराचं पूर्ण होतं, सगळं फुल अँड फायनल होतं, सो तेव्हा आपल्याला चावी भेटते क्लोजिंगच्या वेळेस. सो ते आमचं मंडेला आहे. आज जस्ट आम्ही नवीन घरात कलशाची स्थापना करणार आहोत आणि ते सगळं सामान माझ्याकडे आहे इथे बॉक्समध्ये. आणि त्याच्यानंतर वास्तुशांतीची पूजा आणि जो प्रॉपर गृहप्रवेश आहे तो आम्ही करणारच आहोत, पण ते आता नाही करणार आहोत. कधी करणार आहोत ते तुम्हाला नंतर कळेलच कधी आम्ही केलेलं आहे ते. आता नवीन घरी जाणार आहोत. जे होम इन्स्पेक्शन म्हणजे जे चेकिंग रिचेकिंग करायचं होतं ते झालं आहे आणि तो माणूस आम्हाला म्हणाला की तुम्ही तुमचं काय पूजा करायची ते करून घ्या आणि मग मला सांगा, तर मग मी येतो आणि मग लॉक करून जातो. सो आता सगळं मागे रोहित तयारी करतोय आणि इथे दोघं जणं खेळतायत.
इकडे एकदा तयारी अशी ठेवली ना माणसी तर.
हां, सो आता या जस्ट कलश स्थापन करणार आहे, सो ते करून घेतो.
ओम गम गणपती. इथं देवावर थोडं
नमः.
वास्तुदेवताय नमः, वास्तुदेवताय भ्यो नमः. ओम गणपतये नमः. ओम सत्यनारायण भगवान. 5 प्रदक्षिणा we have to do. Okay, चला. ओम गम देवताय नमः, श्री इष्टदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री रामदेवताय नमः, श्री इष्टदेवताय नमः. ओम भवदंती प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी विघ्न करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशे दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गजानन महाराज की जय.
मोरया मोरया. आपण
ही कलश स्थापनाची पूजा जे इथे मराठी भटजी आहेत त्यांनाच विचारून आम्ही केली होती. इथे भटजी किंवा पंडित सॅटर्डे संडेज अवेलेबल असतात आणि ही जी पूजा आम्हाला करायची होती ती मधला वार होता, त्यामुळे भटजी अवेलेबल नव्हते. त्यामुळे त्यांनाच विचारून आम्ही ही कलश स्थापनाची पूजा पूर्णपणे करण्याचा प्रयत्न केला होता.
आमची कलश स्थापना करून झाली आणि आता थोडा वेळ एक 5-10 मिनटं थांबू आणि मग घरी जाऊन. मी घरातून आपला शिरा पण करून आणला होता प्रसादाचा आणि काल इंडियन स्टोअरला गेलोच होतो, तर मग तिथून पेढे पण घेऊन आलो. सो आता
इथे आमचा नवीन घराचा इंजिनियर आहे ज्याने पूजा करण्यासाठी अलाव केलं होतं आणि पूजेनंतर त्याने प्रसाद पण खाल्ला आणि त्याला तो खूप आवडला सुद्धा होता.
काजू कतली नाही.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या नवीन घराची झलक दिसली असेलच आणि जेव्हा आम्हाला चावी मिळाली तेव्हाच मी या व्हिडिओमध्ये ॲड करत नाही, नाहीतर मग हा व्हिडिओ खूप मोठा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.